नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, आज आवक आहे 110 गाडी. आवक स्थिरच म्हटली तरी चालेल, कारण शेतकरी मित्रांनो, माल आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का पाहूयात. आज वार आहे सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस आहे. मित्रांनो, आज 28 जुलै 2025. पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. निलाव आत्ताच सुरू झालेले आहेत.
डालो आते सेटला.
प्रवीण राऊत, हाय, नमस्कार तुम्हाला सर्वांनाच नमस्कार. शेतकरी मित्रांनो, एक शेवटची विनंती, सर्वांनी लाईक करा. पाहूयात, 2200 रुपये गेलाय कांदा. दाखवतो 2 मिनिटात जवळ जाऊन.
सुपर क्वालिटी माल है. आयो एक बार माल है.
1700 रुपये गेला हा कांदा. आणि हा शेतकरी मित्रांनो, कांदा जो पाहता 2200 रुपये गेला आहे. मित्रांनो, हायेस्ट मार्केट हेच गेलं पाहायला मिळते बरं का आतापर्यंत. आणखीन पाहूयात पुढे काही सुधारणा होते का. कांदा हा मोठा आहे, पण थोडा कलर थोडा डाऊन झालेला आहे. 2200 रुपये गेला पाहायला मिळतोय. पाहूयात पुढे जाऊन आणखीन.
जाऊया दुसऱ्या आडतेवाल्याकडे. युवराज खरटोडे, आवक आहे 110 गाडी. बापू पवार, नमस्कार तुम्हाला पण. योगेश शेळके, हाय, नमस्कार तुम्हाला. Good morning. Kadam यांच्याकडे पाहूयात निलाव. संजय पाटील यांचे पाहूयात निलाव. आता सुरू झाल्यात, काहींच्या सुरू व्हायचे आहेत. 1700 रुपये गेलेला आहे. विशाल नळे, रामराम तुम्हाला पण. डॉक्टर. शेतकरी मित्रांनो, एक विनंती करतो की लाईक करा, 100 लाईक पूर्ण करा आणि पाहूयात पुढे 3-4 आडदारांचे आज निलाव आणखीन काही सुधारणा होते का तेही पाहूयात. शेतकरी राजा, गुड मॉर्निंग. दादा, आपलं जे नाव आहे, व्यवस्थित नाव आपलं स्वतःचं लिहा. शेतकरी आहात हे आम्हाला माहिती आहे, मला पण माहिती आहे. शेतकरीच आपले कांद्याचे निलाव हे पाहणार आहेत. 1600 रुपये चालू आहे कदमांनाकडे. कांदा पाहू शकता. सोमनाथ मार्केट ओके. गोल्टीचा निलाव चालू आहे 1200 रुपये. पाहूयात पुढे मोठा कांदा आहे, का रेट जातो. शेतकरी मित्रांनो, आज लाईक खूपच कमी आहेत, लाईक करा. लाईक केलात.
Sandeep Gavhan good morning.
आपल्यावाला.
Rohit Gawali Ram Ram तुम्हाला पण. पाहूयात हा मोठा कांदा आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. युवराज खरतोडे रामपुरी यांचा निलाव दाखवतो. ओके, दाखवूयात, पाहूयात ना. रामपुरी यांचा पण दाखवत असतो आपण दररोज. जाऊयात दुसऱ्या आरतीवाल्याकडे. संजय पाटील यांचा पण पाहूयात. 1550 रुपये गेलेला आहे. मीडियम 2 नंबर क्वालिटी आहे. संजय पाटील हे दिसत नाही आहेत. जाऊयात पुढे आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याकडे. शशिकांत योधाने वाढले कमी झाले आणखीन सांगू शकत नाही, कारण निलाव हे आता सुरू झाले असल्यामुळे लगेच सांगू शकत नाही. आहे ही परिस्थिती राहिली तरी ठीक म्हणावे लागेल. वाढतील तर वाढतील, पण वाढायला हवे आहेत. मित्रांनो, हे थोडे कांदा डॅमेज दिसतोय, काळा पडलेला आहे.
थोडं नेटवर्क प्रॉब्लेम येतोय. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? 1225 रुपये चालू आहे. कांदा काळा पडलेला दिसतोय आणि पत्ती गेलेली आहे आणि डॅमेज पण पडतोय.
पाडो पाडो पाडो. अरे बोल, अरे बोल.
वैभव बेळेकर, उंबरी यांचा निलाव सुरुवातीला लवकर होतो. उंबरी यांचा निलाव नाही आहे सध्या. 1300 रुपये चालू आहे. कांदा थोडा पत्ती गेलेला आणि काळा पडलेला आहे. जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. दादासुराव ठेसे, माहिती नाही ठेसे पूर्ण सांगाल का नाव? विचार आपण एका कोणा तर. 1500 रुपये चालू आहे. आणि पुढे तर मोठा कांदा आहे, 3-4 वक्कल आहेत. पाहूयात काय रेट जातो या आडतदाराकडे. कांदा उन्हाळ कांदा आणि मोठ्या क्वालिटीचा कांदा दिसतोय पुढे. प्रभलिंग ठेसे, ओके. विचारू आपण कुठे आहे त्यांचा निलाव. दादासराव धन्यवाद. दीपक लोखंडे हाय, नमस्कार. मला पण नेटवर्क प्रॉब्लेम येतोय शेतकरी मित्रांनो, तरी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
1500 रुपयांनी गेला आहे.
14, 14.5,
475 रुपयांनी गेला आहे.
700, 800, 900, 950, 1050, 11, 12, 12 जाने, 12, 12, 12, 12, 12:15, 12:30, 12:30 जाने, 12:30, 1250, 1250, 75, 13, 13.25, 13.25, 13.5, 13.5, 13.5, 14.75, 14.75, 14.75, 1475 वगैरे.
गोलटी आहे. 375 रुपयांनी गेले आहे गोलटी.
12, 13, 14, 14.5, 15, 15 जाने, 15, 15, 1500 रुपये, 15.5, 15.5 जाने, 15.5, 15.5, 15.5, 1550 जाने, 15 50, 15 50, 15
2 नंबर आहे गोलटा. 1550 रुपये गेला आहे.
15, 16, 16.5,
काका बेंगळा काय?
17 रुपये, 1700 रुपये जाते, 17, 1700 रुपये, रुपये जाते, 17, 17, 17,
हा फुलाची काय सांगा? फुलाची स्टॉक का भाव असते का? किती जुनं कांदा आहे ते? हा, म्हणजे लय जुनं कांदा आहे. ओके.
17, 1700 रुपये, 1700 रुपये जाते, 1700, 17, 17, 1700 रुपये, 25 रुपये,
हा काय मी आपको बाजार परिस्थिती बघा लागला. काय रेंज चालू आहे?
17 25, 17 25, 17 25, 50, 75, 1800, 18.25, 18.25, 18.25, 18.25, 18.25, 18 25, 18 25, 18 25, 50, 19, 1900 रुपये जाऊ दे. 19, 19, 19, 19, 19, 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, आणि 19, 19, 19 जाणे, 19,
दाखवतो त्याला यायला देत नाही लावा.
19, 19, 19,
काय घेत नाही आपण आपण तुला दाखवतोय हाय दाखवतो.
19, 10 रुपये, 1910 रुपये.
होय हो. ते बंद असेल आता. त्याला बंद केलेलं अजून यायला लागलंय. त्याला कधी आलतं? मार्केट कमिटीला यायला नाही सांगितलं त्याला.
16, 16.5, 17.5,
होय हो. हो, आपल्याकडे जे आहे ती परिस्थिती असते आपण जे आहे ना ते दाखवत असतो आपण.
19, 19, 10, 30, 50, 60, 19 60, 19 60, 1960 रुपये.
बघितलं तुम्ही आपण किती दिवसापासून येतात आणि कधी पण म्हणजे माल चांगला असेल तुमच्याकडे असतो.
2000 रुपये, 2000.
मित्रांनो, कांदा क्वालिटी आहे, 2000 रुपये गेलेला आहे, पाहू शकता.
11, 12, 12.5, 12.5, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13 करे राहुल. 700, 800, 900, 1000 रुपये, 15 रुपये.
1300 रुपयाने गुलटी गेलेली आहे.
11:30, 11:45, 12,
पाहूयात मित्रांनो पुढे आणखीन चांगला मोठा कांदा आहे, काय रेट जातो. दीपक लोखंडे, हाय, नमस्कार.
17.5, 18 रुपये.
सॉरी मित्रांनो, थोडं नेटवर्क प्रॉब्लेम येतोय.
19, 19, 19, 19, 1900 रुपये. सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस करे
19.25 गेलेला आहे कांदा, पाहू शकता.
11, 12, 13, 14, 15, 15, 15, 15.5, 15, 15, 15, 16 रुपये, 16, 16, 16, 16, 1600 रुपये जाते, 1600 रुपये. सव्वा सोळा, 16.5, 16.5, 16.5, 1650 रुपये करे राहुल.
1650 रुपये गेलेला आहे. कांदा चांगला आहे, पण तिची पत्ती जी आहे ती काळी पडलेली आहे.
14, 12, 13, 14, 15, 15 जाने, 15, 15, 1500 रुपये, 15, 15.25, 15.5. हे राहुल, हे राहुल, 15.5, 15.5, 15.5, 15.5, माल चलो ना, 15.5, 15.5, 1550. हा, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये. 12, 13, 13, 13.5, 14, 14 जाते, 14, 14.25, 14.5, 14.5, 14.5, 4.75, 4.75 जाते, 4.75, 15, ए 15, 1500, 1500 राहुल, 15, 1500, 15, 1500 रुपये, 15, 15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.5 जाते, 15.5, 15.5, 1550 रुपये वगैरे ESB.
1550 रुपयेपर्यंत घ्यायला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर आपल्याला सुरुवातीला 1 ते 2 वक्कल फक्त 2200 रुपये गेलेले पाहायला मिळाले आहेत. त्याच्यावरती आज बाजारभाव नाही आहे, पण सरासरी बाजारभाव जर पाहिले तर 1700-1800 रुपयेपर्यंत पाहायला मिळतोय. आणि इथं जो कांदा आहे तो फक्त 2000 रुपयाने एक वक्कल आणि हे 1950 रुपयानं हे वक्कल गेलेलं पाहायला मिळालं. अन्यथा बाकीचा बाजारभाव जर पाहिलं तर 2 वक्कल वगळता 2000 रुपयाच्या आतच आहे मार्केट. सुरुवातीला दाखवला आहे निलाव, तो पाहू शकता. पुन्हा आणखीन रिटर्न घेऊन ART यांचा निलाव पाहायचा आपल्याला, आणखीन चालू झालेला नाही. रामपुरे यांचा पण चालू झालेला नाही. रामपुरे थांबलेले आहेत निलाव काढण्यासाठी, पण आणखीन चालू झालेलं नाही. चला मित्रांनो, 2 मिनिटात जाणून घेऊयात ART म्हणजेच बागवान यांच्याकडे चालू होतं ART यांचा. ART यांच्याकडे कांदा आहे, भरपूर मोठा आहे. भैरवनाथ काळे कदम यांचा दाखवला आहे निलाव, पाहू शकता रिटर्न जाऊन आहे, निलावमध्ये आहे कदम यांचा निलाव.
क्वालिटी क्वालिटी ओ GRB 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 GRB. बात 300 कले काय झालं पाडायचं. हो माईक मालक, माईक मालक, हो मालक, माईक मालक.
शेतकरी मित्रांनो, आपल्या जीवनाच्या संघर्षामध्ये आपल्या नशिबात नसले तरी आपण खेचून आणि जे आपल्या ताकद आहे. पण मित्रांनो, मागील 7 वर्षापासून आपल्या कांद्याला बाजारभाव मिळत नाहीये, म्हणून आपण खचून गेलेलो नाही की कृषी मंत्री हे पद जे आहे ते वसाडगावची पाटीलकी म्हणणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सारखे आपण जंगली रम्मी नावाचा गेम खेळत नाहीये. आपण कांदा नावाचा जुगार खेळतो, वर्षानुवर्ष प्रयत्न करतोय, आज नाही उद्या नाही बाजारभाव मिळेल. पण मित्रांनो, सध्या जर परिस्थिती पाहिली तर आपल्याला कांद्याचा बाजारभाव जो आहे तो योग्य असं मिळत नाहीये, उत्पादन खर्चही निघत नाहीये. पण कृषी मंत्री जे आहेत ते गेम खेळण्यात सध्या व्यस्त आहेत. आज त्यांचा राजीनामा व्हायला हवा आहे. तुम्हाला काय वाटतं, कृषी मंत्री असले योग्य आहेत का अयोग्य आहेत, चुकीचे आहेत का? हे पद यांना हा व्यक्ती कृषी मंत्री पद चुकीचं आहे का? यांना काढून टाकायला हवा आहे का नाही? तुम्हाला काय वाटतं? वैभव घोडके आतापर्यंत हायेस्ट मार्केट 2200 रुपयेपर्यंत फक्त 2 वक्कल गेले आहेत. 2000 रुपयाने 1 ते 2 वक्कल गेले पाहायला मिळाले आहेत. सरासरी बाजारभाव जर पाहिले तर 1700-1800 रुपयेपर्यंत गेलेले पाहायला मिळाले आहेत. अजय ढवळे बरोबर आहे, राजीनामा झाला पाहिजे. असले कृषी मंत्री जे आहेत ते शेतकऱ्यांच्यासाठी घातक आहेत, कारण त्यांना देणं घेणं नाही आहे. कृषी शेतकरी कसा आहे, त्याला बाजारभाव काय मिळतोय, त्याची परिस्थिती काय आहे, ते खाते काय काय पेतोय, काय खर्च करतोय शेतीमध्ये, कष्ट किती करतोय, याच्याशी काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त एकच आहे, आपल्याला जे मिळतंय तेच योग्य आहे. म्हणून त्यांना म्हणतात वसाडगावची पाटील की कृषी मंत्री पदाला म्हणत असतील तर असे कृषी मंत्री योग्य आहेत का? नाहीत. कोकाटे is Mokate, Vaibhav Ghodke बरोबर. कोकाटेसारख्या व्यक्तीला नासक्या कांद्या पोत्यात घालून मारलं पाहिजे, योग्य नाहीत. आणि धनंजय मुंडे यांनी तर पाक शेतकऱ्यांची पाक वाटच लावून टाकली होती. स्वस्तिकचा निलाव नाही दादा, स्वस्तिकचा निलाव सध्या 1 नंबर शेलारमध्ये आहे, पलीकड तिकडे जाऊ शकत नाही. पाहूयात ART यांच्याकडे काय जातो मोठा कांदा. येता आहे 1-2 वक्कल. नरेंद्र मोदी इंग्लंडच्या भेटीसाठी गेले होते, पण इंग्लंड हा आपला कांदा घेऊ शकत नाही, कारण तिथं जास्त कांदा खाणारे लोक नाहीत. त्यामुळे कांदा निर्यात होईल, पण थोडा वेळ लागेल, 6-7 महिने लागतील. राधाकृष्ण विखे पाटलांना कृषीमंत्री व्हायला हवं आहे. अविनाश टकळे बरोबर आहे, यांनी कार्य चांगलं केलं आहे राधाकृष्ण विखे पाटील यांनी आतापर्यंत. मित्रांनो, पण मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता कर्जमाफी करू, पण कर्जमाफीचं नावही आतापर्यंत नाही. पण आपण एका माजी मुख्यमंत्र्याला खरंच आपण खूप मोठं मनाचं मानावं लागेल, कारण त्यांनी बोलले होते निवडणुकीच्या अगोदर की आम्ही कर्जमाफी करू, आमचं सरकार आल्यानंतर कर्जमाफी केली. असे ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काल त्यांचा वाढदिवस होता, त्यांना आणखीन वेळेस आपण शुभेच्छा दिल्यात. मित्रांनो, तुम्हीही त्यांना शुभेच्छा द्या, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे कसे का असताना आपल्याला माहिती आहेत कसे आहेत ते, पण त्यांनी शब्द दिला होता तो पाळला, कारण शेतकरी खरंच त्यांना अडचणीचा माहिती होता आणि त्यांनी शब्द पाळला आणि कर्जमाफी केली. पण आता जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता, आता त्यांचे 57 वर्ष होत आलं तरी नाव नाही कर्जमाफीचं. मित्रांनो, थोडं जास्त बोललो आज.
मंत्र्याविषयी थोडा आपल्याला थोडी माहिती द्यायच्यासाठी बोललो. ओके, सॉरी बरं का, जास्त बोललो असेल तर माफी करा.
हाँ, इधर इधर इधर, गोल्टा गोल्टी सुपर.
1450 रुपये चालू आहे. एकच नेता फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे, बरोबर. अजय ढवळे ढवळे, बरोबर. धन्यवाद उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना चांगलं म्हटल्याबद्दल.
1450 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये.
म्हणून आपल्याला मागील 7 वर्षापासून जर कांद्याला बाजारभाव चांगला मिळत नसेल तर आपल्याला काय उपयोग त्या कृषी मंत्र्याचा आणि मुख्यमंत्र्यांचा? मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर 2000 पर्यंत गेलेलं आहे आणि हायेस्ट एक नंबर मार्केट पाहिलं तर 2200 रुपयाने फक्त दोन वक्कल गेले पाहायला मिळाले, त्याच्यावरती नाही. अख्ख्या मार्केटमध्ये आणखीन एक दोन ठिकाणी जाऊ शकतं. युवराज खरोडे सांगतोय तेच. सरासरी बाजार भाव जर पाहिले तर 1600-1700 रुपयेपर्यंत आहे,
बळीराजा.
त्याच्यावरती नाही. म्हणून आज आवक 110 गाडी आवक आहे, कारण काल सुट्टी असल्यामुळे काल थोडी आवक त्यामुळे वाढली आणि परवा शनिवारी थोडी जास्त होती, म्हणजे 115 गाडी आवक होती. आवक ही जास्त नाही आहे, पण मित्रांनो, सध्या आपल्या कांद्याला मागणी कमी असल्यामुळे थोडा बाजारभाव स्थिरच आहे. मागील आठवड्यामध्ये त्याच्यापेक्षा स्थिर होता, त्याच्यामध्ये आता थोडे घसरण होऊन स्थिर आहे. ह्या आठवड्यामध्ये काय होते पाहूयात. ते मार्केट नव्हतं, पण आज दोन वक्कल फक्त 200 रुपयाने वाढ पाहायला मिळाले 22 पर्यंत. गोल्टे आहे 375 पर्यंत गेले पाहायला मिळाले. मित्रांनो, पाहूयात क्वालिटी कांदा आहे तर काय जातो मोठा. मित्रांनो, आज लाईक कमी आहेत, लाईक पूर्ण करा. 100 लाईक पूर्ण करा टार्गेट होता आपला आज, पण बोलत राहिल्यामुळं लाईक करा म्हणून सांगू शकलो नाही.
1400 रुपये, 14.5, 14.5, 14.5, 14.5, 14.5, 14.5, 500, 550, 600 रुपये, 700 रुपये, 750, 800 रुपये, 850, 900 रुपये, 950, 1050, 1050 रुपये,
ओके शेतकरी मित्रांनो, आज बाजारामध्ये फक्त 200 रुपयाने दोन वक्कल वाढ पाहायला मिळते. पाहूयात आणखीन या 2 दिवसामध्ये आणखीन या आठवड्यामध्ये काही वाढ होते का. वाढ व्हायला हवी आहे, कारण मित्रांनो, सध्या खर्च निघत नाही शेतकऱ्याचा. कारण मी कांदा उत्पादक शेतकरी आहे, मला माहिती आहे काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची. मित्रांनो, इथं मोठं वक्कल आहे, पाहायचा का निलाव?
सरदार हुसेन यांचा निलाव थोडा उशिरा असतो बरं का. वैभव बेळेकर.
किती सबस्क्रायबर आहे?
13,000 आहेत.
चालू आहे की नाही? काय तर इन्कम
त्याच्या अंदाज काय देत ना.
किती आलाय?
₹100 असेल.
कधी महिन्याला?
ओ गफूर भाई, गफूर भाई, गफूर भाई.
रोज तारीख महिन्यात
खर्च नाही, म्हणजे परवडत नाही एवढं.
फाडो फाडो.
कुठून येता तुम्ही?
काम धंदा सोडून
जरा मेहनत करायला लागते याला.
हा गफूर भाई, गफूर भाई.
ऑटोमॅटिक अकाउंटला जमा होत होतं.
ओ समाजीत.
पैसे किती भरला भरताना पहिले स्टार्टिंग?
नाही नाही, भरायचं काय गरज नाही.
पैसे भरने नहीं है यूट्यूब में रे, फेसबुक है, यूट्यूब है.
युट्यूब. विरोधी पक्ष कणखर असावा लागतो. शंकर शिंदे बरोबर आहे.
ओ यशवंत, ओ यशवंत,
संसदेमध्ये आज आहे अधिवेशन आणखीन. मित्रांनो, मी
ओ पाटील, हा पाटील, पाटील, पाटील.
धाराशिव जिल्ह्यामधला ओमराजे निंबाळकर यांच्याशी संपर्क साधून सांगितलं आहे की कांदा निर्यातीविषयी आणि कांदा बाजारभावाविषयी काही प्रश्न मांडावेत, यासाठी आपण विनंती केली आहे. त्यांचे एक वेळेस मी कॉल रेकॉर्डिंग सुद्धा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. म्हणजे त्यानंतर त्यांनी जर संसदेमध्ये विषय मांडला तर.
ओ इक्बाल, ओ इक्बाल. साडेछे और बारी.
Shankar Shinde, thank you. Okay
O Viju, Viju, Viju.
okay.